श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीचा संबंध जगतजननी दुर्गादेवीशी आहे. नवरात्रीत शक्तीची उपासना केली जाते. कोणत्याही प्राण्यात देवी आईची उपासना केल्याशिवाय शक्ती येत नसते. दुनियेत स्त्री जात किंवा मादा ही देवीचा अंश आहे. नवरात्रीत दोन ते दहा वर्षापर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. या मुलींना साक्षात देवीचं रूप मानले जाते. यांना कुमारिका असे म्हणतात. कुमारिकांची पायाचे पूजन करून त्यांना जेवायला घालण्याची देखील प्रथा आहे. मग आपण जर घरामध्ये कन्यापूजन केले तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते. तसेच आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळत असतो, कारण की कन्येच्या रूपामध्येच माता लक्ष्मी हे आपल्या घरामध्ये प्रवेश करते अशी मान्यता आहे. मग आपण कन्यापूजन कधी करावे, तसेच कोणत्या वेळेत करावे, कन्यापूजनला आपण कन्येला कोणती वस्तू भेटवस्तू म्हणून द्यावी, तसेच आपल्याला कन्येसोबत एक वस्तू द्यायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येईल, तसेच कन्यापूजन कसे साजरे करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. साधारणतः नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी कन्यापूजन केले तरी पण चालते, पण शक्यतो तरी महाअष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन करावे. यंदा महाअष्टमी आणि नवमी तिथी एकाच दिवशी आली आहे. पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी दहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल, तर ऑक्टोबरला रात्री बारा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार शुक्रवारी अकरा ऑक्टोबरला दुर्गाष्टमी साजरी होणार आहे. त्याच दिवशी कन्यापूजन करण्यात येणार आहे. कन्यापूजेच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहे. या योगामध्ये जर आपण काही कामे केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असतात. यावेळी सुकर्म योग, रवी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहेत. मग कन्यापूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, तर कन्यापूजेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटे ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत असतो. या दिवशी सकाळी मा महागौरी आणि मा सिद्धिदात्रीची पूजा करा आणि पूजेसाठी मुलींना आमंत्रित करा. दिवसभर सुकर्म योग आहे, मात्र सकाळी सहा वाजून वीस मिनिटे ते दहा वाजून एक्केचाळीस मिनिटे ही वेळ पूजेसाठी शुभ आहे. राहू काळ सकाळी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. मग या वेळेमध्ये आपल्याला कन्यापूजन करायचे नाही. बाकी कोणत्याही वेळेमध्ये अगदी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी देखील कन्यापूजन केलं तरी पण चालेल. मग आता कन्यापूजनासाठी कोणत्या कुमारिकांना बोलवायचं आहे, तर ज्या कुमारिकांची मासिक पाळी अजून आलेली नाही तर अशा कुमारिकांना कन्यापूजनासाठी बोलवायचं आहे. या कुमारिका देवीच्या स्वरूपामध्ये मानल्या जातात. दोन वर्षाची कुमारिका म्हणून ओळखली जाते. हिचं पूजन केल्याने दारिद्र्य दूर होतं. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात असते. हिचे पूजन केल्याने सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते. हिचे पूजन केल्याने घरात कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते, जी रोगमुक्त ठेवते.
सहा वर्षाची कन्या कालिका रूपात असते, हिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका या रूपात असते, ही ऐश्वर्य प्रदान करते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपात असते, हिची पूजा केल्यास विजय प्राप्त होतो. नऊ वर्षाची कन्या दुर्गा देवीच्या रूपात असते, ही शत्रूंचा नाश करते. दहा वर्षांची कन्या सुभद्रा रूपात असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. तर तुम्ही दोन ते दहा वर्षाच्या मुलींना कन्यापूजनासाठी आमंत्रित करू शकता. आता कन्यापूजनाला आपल्या घरामध्ये कुमारिका आल्यानंतर त्या प्रथम घरामध्ये आल्यावरती आपण त्यांचे पाय हे स्वच्छ धुवायचे आहे. मग ताटामध्ये तुम्ही त्यांचे पाय हे धुवू शकता. तर त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्ही त्या मुलींचे पाय धुवायचे आहे. आता कन्यापूजनासाठी आपल्याला भरपूर कन्या मिळत नाही, तर तुम्हाला जेवढ्या कन्या उपलब्ध होतील, मग एक असेल, दोन असेल किंवा तीन असेल, जेवढ्या पण कन्या उपलब्ध होतील त्यांचे आपल्याला कन्यापूजन करायचे आहे. तर मुलींचे पाय आपण स्वच्छ धुवायचे आहे. आता त्यानंतर स्वच्छ पुसायचे आहे. एक कापड घ्यायचं आहे, कापडाने तुम्ही हे पाय स्वच्छ पुसायचे आहे. काही ठिकाणी अगदी महिला त्यांच्या पदराने देखील त्या मुलींचे पाय हे पुसतात, कारण की साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि कन्या या साक्षात माता दुर्गेच्या रूपामध्येच असतात. तर आता पाय स्वच्छ पुसल्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे आणि कुंकवाने मुलींच्या पायावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता मुली भरपूर ठिकाणी गेलेल्या असतात, मग अशा वेळेस मुलींच्या अगोदर पाय स्वच्छ धुवायचे, स्वच्छ पुसायचे आणि जे काही अगोदरचं स्वस्तिक आहे ते तुम्ही स्वच्छ धुवून काढू शकता आणि त्यानंतर तुम्ही परत स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही फक्त कुंकवाचा एक एक टिका मुलींच्या पायावरती लावला तरी पण चालेल. त्यानंतर त्या कुमारिकांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांच्या डोक्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे, तसेच त्यांच्या डोक्यावरती आपल्याला लाल रंगाची चुनरी देखील टाकायची आहे किंवा तुम्ही रुमाल देखील टाकू शकता. मुलींना आपण ओवाळायचं आहे. ओवाळताना आपण स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, मुलींना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आता मुलींना आपण भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. मग भेटवस्तूमध्ये तुम्ही कोणतीही वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता, पण शक्यतो तरी मुलींना स्टेशनरी संबंधित किंवा मेकअप संबंधित तुम्ही भेटवस्तू म्हणून द्यावी, कारण की मुली या लहान असतात आणि त्यांना जर अशा वस्तू दिल्या तर त्या खूप आनंदी होतात. मग तुम्ही नेलपेंट देऊ शकता किंवा मेकअपची किट देऊ शकता, गळ्यातला नेकलेस देऊ शकता. ज्या पण मेकअप संबंधित काही वस्तू आहेत त्या तुम्ही देऊ शकता किंवा स्टेशनरी संबंधित मुलींना वस्तू दिल्या तरी पण चालेल. आता मुलींना आपण ज्या काही वस्तू देत आहोत त्यामध्ये जर तुम्ही रुमाल देणार असाल तर रुमाल हा लाल रंगाचा असावा किंवा पिवळ्या रंगाचा असावा. काळ्या रंगाचा रुमाल आपण मुलींना चुकूनही द्यायचा नाही.
आता या वस्तू दिल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू द्यायची आहे ते म्हणजे नारळ. नारळाला खूप महत्त्व आहे. नारळ आपल्या आयुष्यातील सर्व संकटे हे दूर करत असतं. नारळाला श्रीफळ देखील म्हटले जाते. असे मानले गेले आहे की जेव्हा विष्णूने पृथ्वीवर अवतार घेतला होता तेव्हा ते आपल्यासोबत या तीन वस्तू लक्ष्मी, नारळाचे वृक्ष आणि कामधेनू घेऊन आले होते. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास असतो. श्रीफळ महादेवाला अतिप्रिय आहे. नारळात बनलेले तीन डोळ्यांना महादेवाच्या त्रिनेत्राच्या रूपात बघितले जाते. आता आपण प्रत्येक कुमारिकेला एक एक नारळ द्यायचा आहे. नारळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि एक एक रुपयाचं नाणं त्या नारळावरती ठेवायचं आहे आणि त्या मुलींना सांगायचं आहे की हे एक रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता आणि हा नारळ तुम्ही फोडून खाल्ला तरी पण चालेल. आपण जर कुमारिकांना नारळ दिला तर आपल्या आयुष्यातील संकटे दूर होतात, त्याचसोबत आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी येत असते. म्हणून कुमारिकांना आपण नारळ भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. त्यानंतर कुमारिकांना आपण ओवाळायचं देखील आहे. कुमारिकांची आपण दर्शन घ्यायचं आहे. दर्शन घेताना अगदी आपण त्यांच्या पायावरती डोकं टेकवायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. घरातील सर्व व्यक्तींना आपण दर्शन घ्यायला सांगावं. आता मुलींसाठी आपण नैवेद्य कोणता बनवावा, तर आता या कुमारिकांसाठी आपण हरभरा, पुरी, हलवा, खीर हा नैवेद्य बनवू शकता. या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. आता हा नैवेद्य जर मुलींनी पूर्णपणे खाल्ला नाही तर हा नैवेद्य आपल्याला कुठेही टाकून द्यायचा नाही, कचऱ्यात असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी टाकायचा नाही. तर हा नैवेद्य तुम्ही गोमातेला खायला द्यायचा आहे किंवा तुम्ही स्वतः खाल्ला तरी पण चालेल, पण हा नैवेद्य कुठेही वाया जाता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता कुमारिकांचं जेवण झाल्यानंतर परत तुम्ही त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आता कन्यापूजन करत असताना तुमच्या घरातील जर मुलगी असेल कन्यापूजनासाठी तर तिचं देखील आपण कन्यापूजन करावं आणि तिला दिलेलं रुपयाचं नाणं आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.